अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आता लवकरच गुरुचरित्र पारायणाला आपण सगळे बसणार आहोत. दत्त सप्ताह लवकरच सुरू होत आहे. 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर दत्त सप्ताहाचा काळ आहे. या काळामध्ये बरेच स्वामी भक्त, बरेच दत्तभक्त गुरुचरित्राच्या पारायणाला बसणार आहेत. आता गुरुचरित्र पारायण करण्यासंबंधी बऱ्याच जणांना भरपूर माहिती असते, तर कुणाकुणाला काही गोष्टींची माहिती नसते. त्याचसोबत हे कोणी करावे, कसे करावे, कोणते नियम पाळायला हवेत, या पारायण करण्याविषयी संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी गुरुचरित्र पारायण करताना काही गोष्टी, काही नियम आपल्याला पाळायचे असतात, तर ते कोणते बघा. पारायण करण्याआधी जे व्यक्ती पारायणाला बसणार आहे ते कोणीही घरातले आपले कोणीही पारायणाला बसणार आहे त्या अगोदर आपल्या घरामध्ये साफसफाई केलेली असावी. कारण पारायण काळामध्ये आपल्या घरामध्ये अस्वच्छ जे काही आपले ब्लँकेट असतात, चादरी असतात, हे अस्वच्छ नसावेत. कारण की पारायण काळामध्ये आपण गादीवर झोपत नसतो, तर चादरीवर झोपत असतो, ब्लँकेटवर झोपत असतो. त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ धुतलेले असावेत, कारण की पारायण काळामध्ये कोणीही गादीवर झोपत नाही. आता पारायण करताना जी व्यक्ती पारायण करणार आहे, मग ती घरातली महिला असो किंवा पुरुष असो, जर घरातील महिला पारायणाला बसणार असेल तर घरातील महिलेचे पिरियड्स हे येऊन गेलेले असावेत, म्हणजेच मासिक पाळी ही येऊन गेलेली असावी किंवा ती 16 तारखेनंतर येणारी असावी. पारायण काळामध्ये म्हणजे 9 डिसेंबर ते 15 डिसेंबरमध्ये तुमच्या घरामध्ये कुणालाही असा प्रॉब्लेम येऊ नये याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजेच या काळामध्ये जर तुम्हाला कोणतीच अडचण येणार नसेल तरच तुम्ही पारायणाला बसावे, कारण की गुरुचरित्र हा अतिशय अलौकिक व इतका म्हणजे प्रभावी ग्रंथ आहे की याला सगळे कडक नियम आपल्याला पाळावेच लागतात. त्यामुळे आपल्या घरातील महिलांची अशी अडचण येऊन गेलेली असावी किंवा येणारी असावी, ती पण 16 तारखेनंतर. म्हणून तुम्हाला ही काळजी घ्यायची असेल, काळजी घ्यायची आहे. आता 9 डिसेंबर ते 15 डिसेंबरमध्ये जर तुमची मासिक पाळी येणार असेल परंतु तुम्हाला पारायण करायचे आहे, मग तुम्ही काय करावे, तर यावर्षी दत्तगुरूंना माफी मागावी आणि पारायणाला तुम्ही बसू नये, कारण की ही गोष्ट आपल्याला चालणारच नाही. आणि घरातील पुरुष मंडळी जर पारायणाला बसणार असेल तर त्यांनी पारायणाला बसण्याआधी किंवा बसल्यानंतर दाढी करावी किंवा नखे कापावेत. पारायण काळामध्ये त्यांनी दाढी करू नये, नखे कापू नये, हे नियम त्यांना पाळायचे आहे. त्यासोबतच जर ते पारायणाला बसले आणि घरातील कोणत्याही महिलेला मासिक पाळीचा अडचण जर आली तर काय करावे, तर पारायण करताना ज्या खोलीमध्ये तुम्ही पारायण करत आहात त्या खोलीमध्ये त्या महिलेला येऊ देऊ नये किंवा एकाच खोलीमध्ये बसायला सांगावे, कारण की गुरुचरित्र हा अतिशय प्रभावी ग्रंथ आहे, त्याच्यामुळे आपल्याला हा जो नियम आहे तो कडकपणे पाळावाच लागतो. आता पारायण कोणी करावे हे तुम्हाला कळालं असेल की हे म्हणजे 100% महिलांपैकी 70 ते 80% महिला पारायणाला बसलेल्या असतात, त्यामुळे तुम्ही पारायण हे करू शकता. आता गुरुचरित्र पारायण करताना सुरुवात कशी करावी या ठिकाणी बघा. गुरुचरित्र पारायणाला ज्या ठिकाणी तुम्ही बसणार आहात आपल्या घरामध्ये, तर ती खोली स्वच्छ केलेली असावी आणि त्या त्या गुरुचरित्र पारायणाच्या जागेवर किंवा त्या ठिकाणी कुणाचीही सावली पडता कामा नये, कारण की याच्यावर आपल्या घरामध्ये कोणीही बाहेरचं आलं गेलं तर त्याची सावली या ठिकाणी पडायला नको. आपण गुरुचरित्र पारायणाला बसल्यावर सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये गोमूत्र शिंपडावे, कारण की घरामध्ये कोणी कसं येऊन गेलं आपल्यालाही माहीत नसतं. परंतु गुरुचरित्र पारायणाला बसल्यावर कोणतीही महिला घरात प्रवेश करत असेल तर तिला सर्वप्रथम तुम्ही असा प्रश्न विचारावा की तुम्हाला काहीतरी अडचण नाही ना, या गोष्टीचं तुम्ही काळजी घ्यायची आहे. जर असा काही प्रॉब्लेम असेल तर त्यांचं घरात येणं टाळावं किंवा बाहेरच्या खोलीतूनच त्यांना म्हणजे बाहेरच्या खोलीतच त्यांना बोलवावं, परंतु गुरुचरित्र पारायणाच्या ठिकाणी अशी सावली पडू देऊ नये. आता जर अचानकपणे पारायणाला बसलेल्या महिलेला 8 दिवस आधीच म्हणजे तुमची मासिक पाळीची तारीख जर उशिरा असेल आणि लवकर तुम्हाला प्रॉब्लेम आला किंवा अशी अडचण आली तर काय करावे, तर तुम्ही ब्राह्मणाला बोलावून पारायणाची समाप्ती करून घ्यावी, कारण की याशिवाय दुसरा पर्याय नसतो. आणि दुसरा पर्याय म्हणजे तुमच्या घरामध्ये जर गुरुचरित्र पारायण वाचणारे दुसरे कोणी असेल तर त्यांच्याकडून ते पूर्ण करून घ्यावे, असा हा पारायणाचा नियम आहे. गुरुचरित्र पारायण हे खंड होऊ द्यावे लागत नाही. जर तुम्ही सुरुवात केली तर त्याची सांगताही तुम्हाला करावीच लागते, ते पूर्ण करावेच लागते. म्हणून हे मासिक पाळी संबंधीचे ज्या काही अडचणी आहेत त्या मी तुम्हाला अगोदरच सांगितलेल्या आहेत. आता गुरुचरित्र पारायण जे करणार आहेत त्यांच्यासाठी काही नियम आहेत. बघा, गुरुचरित्र पारायणाला बसल्यानंतर महिलेनी आपले केस कापू नये किंवा महिलांना आवड असते ॲब्रो करायची तर ती देखील या दिवसामध्ये त्यांनी करू नये. अगोदरच तुम्हाला गुरुचरित्र पारायणाला बसण्याआधीच तुम्हाला या गोष्टी केल्या तर काहीच हरकत नाही आणि पारायण संपल्यावर देखील केल्या तरी काहीच हरकत नाही. परंतु या दिवसात 9 ते 15 डिसेंबर या दिवसात तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या नाही. आता पारायणाला बसताना सुरुवात कशी करावी, तर या ठिकाणी पारायणाला बसताना आपल्या घरातली साफसफाई केलेली असावी हे मी तुम्हाला आधीच सांगितलं. आता ज्या ठिकाणी तुम्ही पारायणाला बसणार आहात त्या ठिकाणी एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर छान असं वस्त्र टाकायचं आहे. आता तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल तर तो ठेवून घ्या. मांडणी, संपूर्ण मांडणी तुम्हाला कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड आहे, तो नक्की बघा आणि पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर तो व्हिडिओ येणार आहे, तर त्यासंबंधी मी तुम्हाला नंतर व्हिडिओ नक्कीच सांगणार आहे. परंतु तरीसुद्धा थोडी माहिती सांगते की या ठिकाणी चौरंग ठेवून ते तुम्हाला दत्त महाराजांचा फोटो ठेवून घ्यायचा आहे, कलशाची स्थापना करायची आहे आणि दिवा असा पेटवायचा आहे तुम्हाला की तो अखंड चालला पाहिजे. जे काही पारायणाचा काळ आहे तुमचा तो अखंड दिवा तुम्हाला चालू ठेवायचा आहे. त्यामुळे दिवा असा निवडा की तो दिवा विझला नाही पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला काळजी घ्यायची आहे. याचे सविस्तर नियम मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल. आता पारायणाला जी महिला किंवा जे पुरुष बसणार आहेत त्यांनी पारायणाला बसताना कोणती काळजी घ्यावी, तर या ठिकाणी बघा, तुम्हाला गादीवर झोपायचं नाही, चादरवरच झोपायचं आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे खाण्यासंबंधित गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे की खाताना तुम्हाला एकच धान्य निवडायचं आहे. म्हणजे तुम्ही ज्वारीची भाकर खाल्ली किंवा बाजरीची खाल्ली किंवा गव्हाची चपाती जर खाल्ली तर तुम्हाला एकच धान्य निवडायचं आहे. जर तुम्हाला चपाती आवडत असेल तर संपूर्ण पारायण काळामध्ये तुम्हाला चपातीच खायची आहे. बाजरीची भाकरी खाल्ली तर बाजरीचीच भाकरी खायची आहे. आता भाज्या कोणत्या खाव्यात असा मोठा प्रश्न असतो. तर तुम्हाला भाज्यांमध्ये तुम्ही भेंडी खाऊ शकता, त्याच्यानंतर तुम्ही गिलके, दोडके, कोबी, फ्लावर या गोष्टी खाऊ शकतात. त्याचसोबत तुम्हाला डांगरही चालतं, पालकची भाजी तुम्ही खाऊ शकता, घरामध्ये नेहमी अवेलेबल असणारे बटाटे तुम्ही खाऊ शकता. या सगळ्या भाज्या तुम्ही खाऊ शकतात. आता पारायणाला बसल्यानंतर ढेकर देणे, आळस देणे या गोष्टी तुम्हाला टाळायच्या आहे. म्हणून ज्या गोष्टींनी तुम्हाला ढेकर येतं, ज्या भाज्यांनी तुम्हाला ढेकर येतं त्या भाज्या तुम्हाला टाळायच्या आहेत. आता बघा या ठिकाणी त्याच्यानंतर खाण्याची गोष्ट झाल्यानंतर तुम्हाला बाहेरचं परान्न वर्ज्य करायचं आहे. परान्न वर्ज्य करायचं आहे म्हणजे तुमच्या शेजारीचं देखील तुम्हाला खायचं नाही आहे. त्याचसोबत तुम्ही कुठे बाहेर गेले तर बाहेरचंही तुम्हाला खायचं नाही, हे तुम्हाला टाळायचं आहे. आता बाहेरचं म्हणजे समजा तुम्ही तुमच्या घरी गेले, महिला माहेरी गेली तर ती माहेरचं देखील खाऊ शकत नाही, तुम्हाला तुमच्याच घरचं खाणं आहे. तर पुरुष मंडळी जर कुणाच्या घरी गेलं तर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या बहिणीच्या घरचं देखील खाता येणार नाही. जरी तुमची बहीण असली तरी तिचं लग्न झालेलं असेल तर तुम्हाला ते चालणार नाही. तुमची बहीण जर लग्न झालेलं नसेल तर तुम्ही तिच्या हातचं खाऊ शकता, आईच्या हातचं खाऊ शकता, बायकोच्या हातचं देखील तुम्ही खाऊ शकतात. असे नियम तुम्हाला पाळायचे आहे. आता या ठिकाणी खाण्यासंबंधित नियम तुम्हाला कळाले असेल तर बाहेरची कोणतीच गोष्ट तुम्हाला खायची नाही आहे, हे काटेकोरपणे तुम्हाला पाळायचं आहे. 7 दिवस तुम्ही पारायणाला बसणार आहात तर 7 दिवस तुम्हाला या गोष्टी पाळायचे आहेत. आता नेमका पारायणाचा काळ कोणता? 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर या काळामध्ये तुमचं पारायण पूर्ण होणार आहे आणि 16 तारखेला म्हणजे 8व्या दिवशी तुम्हाला पारायणाची समाप्ती करायची आहे. आता प्रश्न असा येईल तुमचा की पारायणाची समाप्ती कशी करायची, तर पारायणाच्या समाप्तीचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की घेऊन येईल, तर समाप्तीची संपूर्ण माहिती त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल. आता पारायणाला बसल्यानंतर काय करायला हवे त्या गोष्टी आपण पाहत आहोत. तर इथे तुम्हाला कळालं असेल की खावे कसे, कोणाचे खावे, कसे खावे. आता या ठिकाणी बघा, जर तुम्हाला रात्री झोपायच्या वेळेस गादीवर झोपायची सवय असेल तर ते तुम्हाला टाळावं लागेल. तुम्हाला चादरीवर किंवा ब्लँकेटवर, चटईवर तुम्ही खाली झोपायचं आहे आणि खाली झोपताना तुम्हाला चटई टाकून किंवा चादर टाकून झोपायचे आहे. आता सर्वात महत्त्वाचं, झोपताना तुम्हाला डाव्या कुशीवरच झोपायचे आहे असे आपल्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये सांगितलेले आहे. डाव्या कुशीवर झोपल्यानंतर दत्त महाराज साक्षात दर्शन देतात असं या पवित्र ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. म्हणून याचा अनुभव नक्कीच घेऊन बघा. प्रत्येक दत्तभक्ताला हा अनुभव आलेला असतो, कारण गुरुचरित्र पारायण काळामध्ये घरामध्ये साक्षात दत्त महाराज आलेले असतात, दत्त महाराज आपल्याकडे बसलेले असतात, याची जाणीव आपल्याला होत असते. आता अशा पद्धतीने तुम्हाला पारायण करायचे आहे. झोपल्यानंतर तुम्हाला दत्त महाराज साक्षात दर्शन देत असतात. या ठिकाणी पारायण केव्हा करावे म्हणजे किती वाजता करावे, तर पहाटे पारायण करण्यासाठी सांगितलेले आहे. पहाटे 3 वाजेनंतर आपण पारायण करू शकतो. पहाटे 3 वाजेनंतर तुम्ही उठल्यावर स्वच्छ अंघोळ करावी, शुचिर्भूत होऊन अंघोळ करावी आणि त्यानंतर आपल्या पारायणाला बसावे. पारायणाला बसल्यानंतर रोजच्या रोज तुम्हाला उठल्यावर गायत्री मंत्र म्हणायचा आहे, त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थ मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि गणपती अथर्व शीर्ष तुम्हाला म्हणायचं आहे आणि त्यानंतर आपल्या पारायणाच्या अध्यायाला सुरुवात करायची आहे. अध्यायाला सुरुवात करताना कोणते अध्याय कधी वाचायचे, तर बघा, पहिल्या दिवशी तुम्हाला 1 ते 9 अध्याय वाचायचे आहे, दुसऱ्या दिवशी 10 ते 21, तिसऱ्या दिवशी 22 ते 29, त्याच्यानंतर चौथ्या दिवशी 30 ते 35, पाचव्या दिवशी 36 ते 38, त्याच्यानंतर 39 ते 43 आणि 44 ते 53, 44 ते 53 हे सातव्या दिवशी तुम्हाला वाचायचे आहे. समजलं नसेल तर व्हिडिओ पुन्हा मागे घेऊन नक्की बघा. अशा पद्धतीने तुम्हाला अध्याय वाचन करायचे आहे. आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये देखील अध्याय कोणते केव्हा वाचायचे हे सुद्धा तुम्हाला दिलेलं आहे. तर पारायणाला बसण्याआधी गुरुचरित्र हा ग्रंथ कसा आहे हे त्याच्यावर दिलेला आहे, नक्की बघा. माहिती वाचून पारायणाला तुम्ही सुरुवात करू शकता. आता पारायण कसे करावे हे तुम्हाला समजले असेल. पारायण काळामध्ये कोणाला उद्धट बोलू नये, उलटं बोलू नये, वाईट अपशब्द बोलू नये. पारायण काळामध्ये तुम्हाला कडक ब्रह्मचर्य पाळायचे आहे.
हे लक्षात ठेवायचे. फक्त 7 दिवसाचे पारायण असते, 8व्या दिवशी त्याची समाप्ती असते. तर साधारणतः या दिवसांमध्ये तुम्हाला ब्रह्मचर्य हे कडकपणे पाळायचं आहे आणि या सगळ्या नियमांचे तुम्हाला पालन करण्यासाठी जमत असेल तरच तुम्ही गुरुचरित्र पारायणाला बसायचे आहे. आता गुरुचरित्र पारायण हे केंद्रामध्ये सामूहिक पद्धतीने केलं तर याचं फळ आपल्याला खूप जास्त पटीने मिळत असतं. म्हणून बहुतेक स्वामी भक्त, बहुतेक दत्तभक्त गुरुचरित्राचे पारायण हे केंद्रात करत असतात. परंतु ज्यांना केंद्रात जाऊन पारायण करणे शक्य नाही त्यांच्यासाठी ही खास माहिती होती, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ होता. आता प्रेग्नेंट महिला जर पारायणाला बसत असेल तर त्यांनी कसं बसावं, त्यांना खाली बसता नाही आलं तर कसं बसावं, तर त्यांनी टेबल खुर्चीचा वापर केला तरीही चालणार आहे. तुम्ही खुर्चीवर बसून देखील पारायण करू शकता, कारण की त्या महिलेला एवढा वेळ खाली जमिनीवर बसणे शक्य नसते. प्रेग्नेंट महिलेला काही अडचणी असतात, त्यामुळे त्यांच्यासाठी हे नियम आपल्याला दिलेले आहेत. तर पहाटे 3 ते 3 नंतर तुम्ही या पारायणाला बसू शकतात, कारण की पहाटेची वेळ ही अतिशय शांत असते आणि यावेळेस आपल्याला कोणीही डिस्टर्ब करत नाही आणि साक्षात दत्त महाराज देखील आपल्याला दर्शन देत असतात. म्हणून यावेळेस बरेच दत्तभक्त याच वेळेला पारायणाला सुरुवात करत असतात, वाचनाला सुरुवात करत असतात. जर तुम्हाला या वेळेत जमलं नाही तर तुम्ही दिवसभरात म्हणजे फक्त दुपारचे 4 वाजेपर्यंत गुरुचरित्राचे पारायण हे केव्हाही करू शकता. फक्त दुपारी 12 ते 12:30मध्ये आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा टाईम असतो, या वेळेमध्ये तुम्हाला पारायणाला बसायचं नाही आहे. यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही दुपारी 4पर्यंतच वाचन करू शकतात, कारण की हे गुरुचरित्र ग्रंथ हे अतिशय प्रभावी आणि अतिशय अलौकिक आहे. याला 4 नंतर कोणीही वाचत नाही, संध्याकाळी याचे वाचन करायला जमतच नाही, असा याचा कडक नियम सांगितलेला आहे. म्हणून तुम्हाला जर या वेळेत जमत असेल तरच तुम्ही पारायण करू शकतात. आता गुरुचरित्र पारायण करताना एकाच बैठकीमध्ये तुम्हाला हे अध्याय पूर्ण करायचे आहेत. म्हणजे तुम्हाला पहिल्या दिवशी जर 1 ते 9 अध्याय सांगितले आहे तर हे तुम्हाला सकाळी 3 वाजता जर तुम्ही बसले तर 5 ते 6पर्यंत म्हणजे 2 किंवा 3 तासात म्हणजे एकाच बैठकीमध्ये तुम्हाला याचे संपूर्ण वाचन करायचे आहे. समजा काही अडचण आली किंवा तुम्हाला उठायचे आहे तर तुम्ही उठून नंतर पुन्हा वाचन करू शकता, परंतु एकाच बैठकीत जर पूर्ण झाले तर अतिशय उत्तम, असा याचा नियम आहे. तर अशा नियमांचे पालन तुम्हाला करायचे आहे. आता या गुरुचरित्राच्या पारायणाविषयी, नियमांविषयी एवढीच माहिती होती. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.